फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारी आंब्याची किंवा mango pawder बनवून दाखवली. ही पावडर वापरून गरजेप्रमाणे कधीही mango ice cream, mango milkshake, mango smoothie बनवू शकतो. mango pawder बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे आंबे घेतलेत. आंबे ताजे गोड असावेत. सुरुवातीला चाकूने दोन्ही आंब्यावरच्या साली काढून घेतल्या. त्यानंतर त्याचा गर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. मोठ्या आकाराचे दोन आंबे घेतले होते. दोन आंब्यापासून एक मीडियम साईजची बरणीभर mango pawder तयार होते. तर या पद्धतीने दोन्ही आंब्याचा गर मिक्सरमध्ये काढून घेतला. आंब्याचा हा गर मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून घेतली. तर पाणी न घालता हा गर मिक्सरला फिरवून घेतलाय. तर मिक्सरमध्ये काढलेला गर आपण एका वाटीने सुरुवातीला मोजून घेऊ. आंब्याचा गर एक वाटी भरलाय, तर एक वाटी गर एका बाउलमध्ये काढून घेतलाय आणि त्याच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी त्यामध्ये साखर घातली. सेम वाटीने साखर मोजून घालायची. त्यानंतर सर्व आंब्याचा गर साखरमध्ये मिक्स करून घेतलाय. तर कोणत्याही प्रकारचे पाणी घातलेले नाही, तरीही एकदम व्यवस्थित मिक्स होते. त्यानंतर त्यामध्ये ऑरेंज कलरचा फूड कलर घातलाय, यामुळे मस्त असा कलर mango पावडरला येतो. फूड कलर त्यामध्ये व्यवस्थित मिक्स केला. त्यानंतर तयार झालेलं सर्व मिश्रण दोन मोठ्या आकाराच्या ताटामध्ये पसरून घेतलं. पुढे जाऊन आपण हे वाळवून घेणार आहोत, त्यामुळे जेवढं जास्त आपण हे पातळ पसरून घेऊ तेवढं लवकर सुकेल आणि लवकर mango pawder बनवता येईल. तर दोन ताटामध्ये या पद्धतीने एकदम पातळ असा थर दिलाय. त्यामध्ये साखरेची पावडरही घातली जाते, पण साखरेची पावडर सुकायला जास्त दिवस लागतो, त्यामुळे साखरच घालावी. आणि या पद्धतीने तयार झालेलं दोन्ही ताटातलं मिश्रण मी फॅनखाली ठेवलंय. आंब्याची पावडर करण्यासाठी हे मिश्रण आपल्याला वाळवून घ्यायचे आहे, पण हे उन्हामध्ये ठेवायचे नाही. उन्हात ठेवलं तर साखरेचं पाणी होईल, त्यामुळे हवेमध्ये फॅनखाली किंवा खिडकीजवळ कुठेही हवेतच हे वाळवून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी बघू शकताय, फॅनखाली ठेवून दुसरा दिवस झालेला आहे. हलकेसे कोरडे झालेले आहे. वरती खालती करून परत हे हलवून घ्यायचं. तिसऱ्या दिवशीही सेम पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे लवकर सुकतं.
तर पाण्याचं प्रमाण यामधलं हळूहळू कमी होत चाललंय. दोन्ही ताटातलं मिश्रण हे चमच्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि परत पातळ थर देऊन पसरून ठेवायचं. मिश्रणाचा थर जेवढा जास्त पातळ ठेवू तेवढं जास्त हे कोरडं होतं आणि लवकर mango pawder बनवता येते. एखादा दिवस कमी जास्त प्रत्येकाला पावडर बनवण्यासाठी लागू शकतो. तर इथे चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी हे एकदम कोरडं झालेलं दिसतंय, पण पूर्णपणे आपल्याला हे ड्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे परत एकदा वरती खाली करून हे मिक्स करून परत दोन्ही ताटातलं मिश्रण या पद्धतीने परत पातळसर लेअर देऊन पसरून घ्यायचं. हे मिश्रण एकदम कोरडं झालेलं दिसतंय, पण हे अजून वाळलेलं नाही. हात लावून बघितलं होतं तर थोडंसं मॉइश्चर होतं, त्यामुळे अजून एक दिवस ठेवलं होतं. तर पाचव्या दिवशी पूर्णपणे याचे खडे तयार झालेले आहेत आणि आपल्याला हवं तसं मिश्रण याचं तयार झालंय. नंतर ताटातलं सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून मिक्सरला फिरून घेतलं. एकदम पावडर तयार करून घ्यायची. mango चं केलेलं मिश्रण जास्त असल्यामुळे थोडे थोडे करून हे मिश्रण मिक्सरला फिरून घेतलं आणि त्याची पावडर तयार करून घेतली. एकदम मोकमोकळी पावडर तयार होते. ही पावडर एका एअर टाईट आणि स्वच्छ धुतलेल्या बरणीमध्ये भरून ठेवायची. ही पावडर फ्रीजशिवाय वर्षभर एकदम आरामात टिकते. फक्त बरणी एअरटाईट असावी आणि पावडर ज्यावेळी आपल्याला काढायची त्यावेळी वापरलेला चमचा हा धुतलेला आणि एकदम कोरडा असावा. याला पाणी लागू द्यायचं नाही. एकदम मोकमोकळी अशी mango pawder तयार झालेली आहे. आपला बारीक गरा असतो त्याप्रमाणे अगदी त्याच पद्धतीची ही पावडर दिसायला दिसते. तर फक्त दोनच आंब्याची ही बरणीभर पावडर तयार झाली. फूड कलर घातलेला होता, त्यामुळे मस्त असा कलर mango पावडरला आलेला आहे. या पद्धतीने mango pawder बनवून घरामध्ये साठवली तर mango फ्लेवरचा कोणताही पदार्थ ही पावडर वापरून बनवू शकतो. mango फ्लेवरमध्ये एक मिल्कशेक मी बनवला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे किंवा गरजेप्रमाणे mango pawder घेतली, त्यामध्ये थोडेसे मिक्स सीड आणि ओट्स घातले आणि खजूर घातली. गरजेप्रमाणे दूध घालून हे मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर एकदम टेस्टी असा हेल्दी असा मिल्कशेक तयार झाला आहे.
mango पावडरमुळे या पद्धतीच्या न आवडणाऱ्या हेल्दी ड्रिंक टेस्टी होतील.